सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वर्धापन दिन कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील सर्व नागरिकांना, कर्मचारी, अधिकारी यांना सत्ताविसाव्या वर्धापन दिनी हार्दिक शुभेच्छा. दर्जेदार नागरी सेवा सुविधा पुरवण्यासाठी त्रेचाळीस ऑनलाईन सेवा कार्यरत करणार माननीय शुभम गुप्ता, आयुक्त. नऊ फेब्रुवारी रोजी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा वर्धापन दिन साजरा होत असताना आज सर्व कर्मचारी, अधिकारी यांच्या उपस्थितीत सांगली मुख्यालय, विभागीय कार्यालय मिरज आणि कुपवाड केक कापून आनंद व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी अति आयुक्त रविकांत अडसूळ व उपआयुक्त विजय यादव यांनी उपस्थित सर्व नागरिकांना, कर्मचारी, अधिकारी यांना वर्धापन दिनच्या हार्दिक शुभेच्छा देऊन शहराच्या विकासात आपण एक महत्त्वाचा घटक आहे. नागरिकांना चांगला सेवा सुविधा देणे आपले कर्तव्य आहे. सर्वांनी प्रामाणिकपणे आपले कर्तव्य करून नागरिकांची सेवा करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. आज कबड्डी स्पर्धेच्या समारोप कॅरम स्पर्धा आयोजन करण्यात आले आहे. उद्या दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता बालगंधर्व नाट्यगृह येथे विविध कलागुण दर्शन कर्मचारी, अधिकारी यांच्या सहभागाने होणार आहे. यावेळी शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, कार्यकारी अभियंता चिंतानंद कुरणे, सहा आयुक्त सहदेव कावडे, नकुल जकाते, अनिस मुल्ला, सचिन सांगावकर, उद्यान अधीक्षक गिरीश पाठक, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, नगर रचनाकार राजेंद्र काकडे, अग्निशमन दलाचे प्रमुख सुनील माळी, प्रशासकीय अधिकारी अशोक माणकापुरे, अन्य अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
कुपवाड महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त सर्व अधिकारी कर्मचारी यांना सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. कालपासून आपण पुढील तीन दिवसामध्ये वर्धापन दिन मोठ्या उत्साहानं साजरा करणार आहोत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेतलेल्या आहेत आणि आपल्या सर्वांना अभिमान पाहिजे की आपण सांगली मिरज कुपवाडसारख्या महानगरपालिकेसारख्या संस्थेमध्ये आपण काम अधिकारी कर्मचारी म्हणून काम करतो. कारण ज्या वेळेला आपण इतर समाजामध्ये वावरतो तर त्यावेळी महानगरपालिकेमध्ये हे अधिकारी आहेत किंवा महानगरपालिकेमध्ये हे कर्मचारी आहेत म्हणून एक वेगळा मान सन्मान समाजामध्ये असतो. आणि महानगरपालिकेची स्थापना झाल्यापासून सांगली मिरज कुपवाड शहरांच्या विकासामध्ये मोलाचा वाटा ठरलेला आहे आणि उत्तरोत्तर शहराचा असाच विकास होत राहो आणि या सत्कार्यासाठी आपल्याला अधिकारी कर्मचारी या नात्यानं एक खारीचा वाटा उचलण्यासाठी मिळतो, त्यामुळं आपण सर्वजण भाग्यवान आहात. असंच संस्थेचा लाव नावलौकिक वाढावा यासाठी सर्वांनी मनापासून प्रयत्न करावेत. जास्तीत जास्त शासनाच्या योजना सर्वसामान्य नागरिकांच्यापर्यंत पोहोचवाव्यात. सर्वसामान्य नागरिक हा केंद्रबिंदू मानून आपण काम करावं असं या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना महानगरपालिकेच्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.